नमस्कार, सेवा सामाजिक विकास संस्था या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर मी भक्ती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत seatingarrangement part four. याच्यामध्ये आपण ट्रायंग्युलर seatingarrangement एकदा बघणार आहोत. मागच्या पार्टमध्ये आपण सर्क्युलर, लिनियर, त्याच्यानंतर स्क्वेअर seatingarrangement बघितली आहे. मागचे पार्ट जर बघितले नसतील तर बेसिक पासून बघा, म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काय आपण शॉर्ट ट्रिक्स वगैरे अप्लाय करू ते व्यवस्थितपणे समजेल. ट्रायंग्युलर seatingarrangement मध्ये दोन पार्ट आहेत, एक आहे युनिडायरेक्शनल आणि बायडायरेक्शनल. युनिडायरेक्शनल याचा अर्थ मी तुम्हाला सांगितलं आहे, जसं स्क्वेअर टेबल असेल, युनिडायरेक्शन याचा अर्थ जे बसलेले व्यक्ती आहेत तर एकतर पूर्ण सगळे आउटसाइड the centre बघत असतील किंवा इनसाइड the centre बघत असतील. ठीक आहे, ही आहे युनिडायरेक्शन. आणि सेम बायडायरेक्शनल जर आपण बघितलं तर याच्यामध्ये काय राहतं, जे काही पर्सन आहेत ते इनसाइड असतील आणि जे काही पर्सन आहेत ते आउटसाइड the centre असतील, म्हणजे दोन्ही डायरेक्शनने त्यांच्या सिटिंग पोझिशन असणार आहेत. आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करूयात आणि एक्झाम्पल सॉल्व्ह करताना ज्या काही ट्रिक्स आणि टिप्स मी तुम्हाला सांगेन त्या तुम्ही साइड बाय साइड नोट करून ठेवा. ठीक आहे, यामध्ये पहिला आहे युनिडायरेक्शनल seatingarrangement. ठीक आहे, आता इथे मी दिलं युनिडायरेक्शनल, असं काही आपल्याला एक्झाम मध्ये देणार नाहीये, त्यामुळे ज्या वेळेला आपण क्वेश्चन रीड करू त्यावेळेला आपल्याला समजलं पाहिजे की हे युनिडायरेक्शनल आहे का बायडायरेक्शनल. हे कशासाठी मी सांगते तुम्हाला याच्यामध्ये समजलं पाहिजे म्हणून, कारण ज्या वेळेला आपल्याला एक्झाम मध्ये छोटंसंच क्वेश्चन दिसतो, पण कधी कधी छोट्या क्वेश्चन मध्ये पण फार किचकट कंडिशन्स दिलेले असतात आणि काही मोठा क्वेश्चन जरी असला तरी त्याच्यामध्ये इझिली बसणारं पझल असतं. तर तुमची जशी प्रॅक्टिस असेल, ठीक आहे, तसा अटेम्प्ट आपण द्यायचा आहे. तुमची सर्क्युलर seatingarrangement वरती चांगली प्रॅक्टिस बसली तर तुम्ही इथे देऊ शकता. ठीक आहे, लिनियर वरती जर बसली तर तुम्ही लिनियर पहिल्यांदा सॉल्व्ह करायला घेऊ शकता. ठीक आहे, आता आपण इथे एक्झाम्पल सॉल्व्ह करूयात. Six person sit around a triangular table. ठीक आहे, आतापर्यंत आपण सर्क्युलर बघितलंय, त्याच्यानंतर स्क्वेअर बघितलंय, आता ट्रायंग्युलर टेबल आपण एकदा पॉसिबिलिटी डायग्राम काढून घेऊ. In a such a way that three of them sit at three corners. ठीक आहे, कॉर्नर्स वरती तिघ जण आहेत. Okay, and rest three sit at middle of the each table. ठीक आहे, बाकीचे तिघ जण मिडल, ही मिडल साइड आहे, कॉर्नर आहे. All the person face outside the table. All the person face outside the table म्हणजे सगळ्यांची जी डायरेक्शन ती काय आहे, आउटसाइड the table आहे. ठीक आहे, त्यामुळे हे जे पहिले एक दोन वाक्य आहेत याच्यामधूनच तुम्हाला समजून जाईल की याच्यामध्ये नेमक्या किती कंडिशन्स आहेत, काय आहे. ठीक आहे, आता त्याच्यामधल्या कंडिशन्स आपण बघूयात. R seats second to the left of A. आता तुम्ही म्हणाल की हे ज्या कंडिशन्स आहेत ना त्या मी डायरेक्टली या पझलमध्ये पण बसवू शकते, पण तसं न करता मी कंडिशन ज्या आहेत ना त्या साइड बाय साइड एका साइडला लिहून घेते. ठीक आहे, मला इथे दिसतंय मी लगेच इथे बसवू शकते, पॉसिबिलिटी डायग्राम काढू शकते.
पण इथल्या इथे मी सॉल्व्ह न करता इथे बाजूला मी कंडिशन्स लिहून घेत जाईन, जेणेकरून काय होईल, ज्या वेळेला तुम्ही एक्झाम मध्ये असाल त्यावेळेला तुम्हाला सुद्धा हेच करायचं आहे, कारण स्क्रीनवरती तर लगेच आपण तिथे लिहू शकत नाहीये. ठीक आहे, कंडिशन्स, त्यामुळे तुम्हाला तुमच्या पेपरवरती ह्या सगळ्या कंडिशन्स लिहून घ्याव्या लागणार आहेत. आता कंडिशन्स आपण घेऊयात. R sit second to the left of A, एच्या सेकंड लेफ्टला, जसं मी म्हटलंय हा ए आहे, हा आपण स्वतःला कन्सिडर करूयात जेणेकरून हा आपला लेफ्ट राहील आणि हा आर सेकंड आहे, म्हणून अशा पद्धतीचं मी कोडिंग जसं जमेल आपल्याला किंवा जसं समजेल, जेवढ्या इझी शब्दांमध्ये करता येईल तेवढं करून घ्यायचं. R is an immediate neighbour of S. R हा एस चा इमिजिएट नेबर आहे. ओके, म्हणजे ह्या एका कंडिशन मध्ये आपल्याला ह्या पॉसिबिलिटीज एकत्र सापडत आहेत. S does not sit opposite to A. पुन्हा एस ची कंडिशन दिली आहे, अपोजिट टू ए म्हणजे एस आणि ए समोरासमोर नाही आहेत, म्हणजे एस इथे बसला तर ए इथे येणार नाही, एस इथे बसला तर ए इथे येणार नाही. ठीक आहे. C does not sit at any corner of the table, म्हणजे तो जर कॉर्नरला बसत नाहीये याचा अर्थ सी कुठे बसणार आहे, कोणत्या तरी मिडल साइडला बसणार आहे. आता मी हे सी ची कंडिशन इथे का लिहून घेतली, कारण सी एकतर इथे बसला इथे बसला तरी कंडिशन सेमच होणार आहे, म्हणून मी सी ला एकदा बसवून घेतलं. पण इथे ए आपल्याला माहित होतं का की कॉर्नरला बसणार आहे का मिडलला बसणार आहे, त्यामुळे आपण कंडिशन साइड बाय साइड लिहून घ्यायच्या आहेत. H sit second to the left of E, H sit second to the left of E. जसं मी म्हटलं ई आपण स्वतःला कन्सिडर करायचं, आपला लेफ्ट त्याच्या सेकंडला आहे. ओके, आता ह्या कंडिशन्स आपण एकदा बसवत जाऊयात. सी चे जर सीच्या रिलेटेड तर आपल्याला कंडिशन सापडली नाहीये कोणती, त्यामुळे ए ला आपण बघूयात. ए च्या सेकंड लेफ्टला आर आहे. ओके, समजा ए इथे बसला तर फर्स्ट लेफ्ट सेकंड लेफ्ट इथे येऊ शकतो. ओके, पण याच्यामध्ये एस आणि आर एकत्र आहेत. आता एकदा बघूयात, ए समजा इथे बसला तर फर्स्ट लेफ्ट सेकंड लेफ्ट इथे आर बसू शकेल. Okay, first left second left इथे आर बसू शकेल. आर आणि एस एकत्र आहेत. ठीक आहे, पण त्यांनी एस ची कंडिशन काय सांगितली आहे, एस आणि ए समोरासमोर नाहीयेत, त्यामुळे आर आणि एस जर इथे बसला तर कारण एस इथे येणार नाही ए च्या समोर, त्यामुळे आर आणि एस एकत्र म्हणजे एस इथे बसू शकेल. ठीक आहे, पण इथे जी तिसरी कंडिशन आहे ई च्या सेकंड लेफ्टला एच आहे, तर इथे ह्या दोन कंडिशन एकत्र येऊन उपयोग नाहीये ना, कारण इथे ई च्या सेकंड लेफ्टला एच आहे. ठीक आहे, त्यामुळे ही कंडिशन आपली फॉलो होणार आहे. आपण इथे या कंडिशन मध्ये बघूयात. एक दोन तीन सहा पर्सन, सी आपल्या मिडलला बसलाय, सगळेजण आउटसाइड फेसिंग आहेत. त्यामुळे आता ए ला आपण इथे बसवून जर बघितलं तर second left, first left second लेफ्टला कोण आहे, आर. ठीक आहे, फर्स्ट लेफ्ट सेकंड लेफ्टला कोण आहे? आर. मग याच्यानंतर ना आर आणि एस इमिजिएट आहेत. आता आर आणि एस, आर एस जर इथे बसला तर एस आणि ए समोरासमोर नाहीये, त्यामुळे आपण एस ला इथे बसवू शकतो. आता सगळेजण आउटसाइड फेसिंग आहे, त्यामुळे ईच्या सेकंड लेफ्टला एच आहे, ईच्या लेफ्टला, ओके, ईच्या लेफ्टला एच आहे. लेफ्टला याचा अर्थ हा राईट होणार आणि हा लेफ्ट होणार, त्यामुळे इथे आपल्या सगळ्या कंडिशन्स बसलेल्या आहेत. आपली ही पॉसिबिलिटी डायग्राम परफेक्ट आहे, कारण इथे आपण जर बघितलं तर इथे एच्या कंडिशनने आपण पुढे गेलो तर एस आणि ए आणि त्याच्यासोबत ई आणि एच ची कंडिशन इथे बसत नाही आहे. आता हे जे मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या तर हे इझिली पझल आपलं एक मिनिटामध्ये सॉल्व्ह होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे तशी तुमची प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. आता पुढे बघा, याच्यावरचे क्वेश्चन्स आपण बघूयात. Who among the following sit opposite to E? ईच्या अपोजिट कोण आहे? ए. ईच्या अपोजिट जरी ते आउट आउटसाइड फेसिंग असलं तरी ते एकामेकाच्या अपोजिटच बसलेले आहेत. ठीक आहे, तर त्याचे अपोजिट कोण आहे? Option number four A. Who among the following sit immediate left of C? सीच्या इमिजिएट लेफ्ट हा काय आहे? राईट, हा काय आहे? लेफ्ट, कारण तो आउटसाइड the centre आहे. इमिजिएट लेफ्ट कोण आहे? H. Option number second. What is the position of R with respect to H? H च्या रिस्पेक्टने आर ची पोझिशन काय आहे? एच च्या रिस्पेक्टने आर कितवा आहे? First, second, third to the right and first, second, third to the left. काय ऑप्शन मध्ये आहे बघूयात. Third to the left and third to the right. Option number first and third दोन्ही ऑप्शन याच्यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे आपला करेक्ट ऑप्शन कोणता येणार? Option number four. If R is related to S, C is related to E, in the same way A is related to what? R is related to S. R कुठे आहे? R is related to S. Immediate राईटला कोण आहे? S. C is related to E. C च्या इमिजिएट राईटला कोण आहे? ओके, ई. तसंच A is related to what? म्हणजे A च्या इमिजिएट राईटला कोण आहे? A च्या इमिजिएट राईटला कोण आहे? H. Okay, H कुठे आहे ऑप्शन मध्ये? Option number first. If C and S interchange their position, then who among the following sits immediate right of S? C आणि S जे आहेत त्यांनी जर एकामेकांची पोझिशन चेंज केली तर immediate right of S, S च्या इमिजिएट राईटला कोण येणार? आता C आणि S कुठे आहेत? ओके, म्हणजे इथे C येईल आणि इथे S येईल. तर त्यांनी काय विचारलंय? Immediate right of S. S च्या इमिजिएट राईटला कोण असणार आहे? Option number E, option number third. Okay, अशासारखे प्रश्न तुम्हाला युनिडायरेक्शनल आणि आपल्या ट्रायंग्युलर अरेंजमेंट वरती येणारे आहेत. ठीक आहे, यानंतर आपण एक्झाम्पल बघूयात. Six person are sitting around a triangular table. Three person sit at each of the corner of the table and rest sit at the middle of each side of the table. ठीक आहे, आता इथे आपण एक पॉसिबिलिटी डायग्राम काढून घेऊ. त्यांनी काय सांगितलंय, तिघ जण कॉर्नरला आहेत, तिघ जण मिडल साइडला आहेत. The one who sits at the corner face towards the center. जे कॉर्नरला आहेत ते कुठे, टुवर्ड्स the centre facing आहे. And the one who sits at the middle side of the face outside the center. जे मिडल साइडला आहे ते कुठे बघणारे आहेत, आउटसाइड the centre. म्हणजे आपल्याला कळलं की हे बाय डायरेक्शनल आहे. ठीक आहे, आता पुढे आपण बघूया त्याच्या कंडिशन्स काय आहेत त्या. Anu and Charu both sits immediate right of each other. याचा अर्थ काय होतो बघा, अनु आणि चारू हे दोघ जण काय आहेत, एकामेकांच्या इमिजिएट राईटला आहेत. याचा अर्थ काय होतो, अनु जर इनसाइड फेसिंग असेल तर त्याच्या इमिजिएट राईट म्हणजे चारू इथे येणार आहे, आणि चारू जर आउटसाइड फेसिंग असेल तर त्याच्या इमिजिएट राईटला अनु असणार आहे. ठीक आहे, म्हणजे ही कंडिशन आपल्याला समजली, पण ऍक्च्युअल ते कुठे बसणार आहेत हे कळलंय का आपल्याला? नाही. ठीक आहे, त्यामुळे साईडला आपण ही कंडिशन लिहून घेतली. Isha sit second to the left of Farooq. Okay, फारुखच्या second left Isha आहे. ठीक आहे, आता मी हे माझ्या समजण्यासाठीच असं ई एफ करून घेते, पूर्ण लिहायची गरज नाही आहे. Isha sit second to the left of Farooq and immediate neighbour of Anu. आता अँड कोणासाठी रिप्रेझेंट करतो? First person. And कोणासाठी रिप्रेझेंट करतो? First person. जसं मी म्हटलंय Isha sit second to the left of Farooq, इथे जर हु असतं तर कोणाला रिप्रेझेंट केलं असतं? फारुखला रिप्रेझेंट केलेलं असतं, पण इथे अँड दिले आहे. याचा अर्थ काय होतो, ईशा ही फारुखच्या सेकंड लेफ्टला आहे आणि ती इमिजिएट नेबर ऑफ अनु, आणि ती काय आहे, अनुची इमिजिएट नेबर आहे. ठीक आहे, Damu sit second to the right of Bhuvan. ठीक आहे, या तिघ या दोन कंडिशन्समध्ये आपल्याला भुवन आणि दामू आले आहेत का? नाही, त्यामुळे आपण ही साईडला कंडिशन्स लिहून घेऊ. Damu sit second right of Bhuvan, second right. Okay, Damu sit second right of Bhuvan. Who, okay, who याचा अर्थ कोण? Bhuvan. Does not sit at any corner, म्हणजे तो कॉर्नरला नाही याचा अर्थ कुठे आहे, तो मिडलला आहे. ठीक आहे, मग भुवनला आपण मिडल साईडला बसवून घेतलं कारण इथे त्यांनी कंडिशन आपल्याला दिलेली आहे. आता Damu sit second to the right of Bhuvan, इथे आपल्याला भुवन दिसतोय, भुवनच्या सेकंड राईट कोणती असणार आहे? राईट इथून फर्स्ट राईट सेकंड राईट कोण आहे? दामू. ठीक आहे, भुवनच्या सेकंड राईट. आता दामू आणि भुवनची कंडिशन बसलेली आहे. आता आपल्याला काय बसवायचं आहे, समजा आपण अनुला इथे बसवलं, ठीक आहे, तर आपण चारूला इथे बसवू शकतो. ठीक आहे, किंवा आपण चारूला इथे बसवलं तर अनुला इथे बसवू शकतो, कारण त्यांनी तसं दिलंय का कोण कोणाच्या इमिजिएट राईट किंवा लेफ्ट आहे? नाही. ठीक आहे, त्यामुळे एकदा आपण हे असं बसवून घेतलं. आता त्यांनी काय सांगितलंय, अनु आणि ईशा इमिजिएट नेबर्स आहेत. समजा आपण अनुला इथे बसवलं तर त्याच्या इमिजिएट नेबरला आपण ईला ईशाला इथे बसवू शकतो का? नाही. त्यामुळे अनु इथे कन्फर्म होऊ शकते, चारूला आपण इथे काढून टाकूया. त्यामुळे ही कंडिशन फिक्स होते, ईशाला आपण इथे बसवूयात. ठीक आहे, अनु, ईशा, चारू, भुवन. आता राहिलं कोण? फारुख. पण फारुखची कंडिशन इथे फुलफिल होते का एकदा आपल्याला चेक करावं लागेल. फारुखच्या लेफ्टला कोण आहे? ईशा आहे. ईशा कितवी आहे? फारुखच्या सेकंड लेफ्टला आहे. कितवी आहे? ही कंडिशन आपली लिहून घ्यायची राहिली, ती एकदा कंडिशन लिहून घेताना व्यवस्थितपणे लिहून घ्यायचं, म्हणजे पुन्हा तुम्हाला ते पझल आहे ते रीड करायला स्क्रीनवरती पाहायला नको. ठीक आहे, फारुखच्या सेकंड लेफ्टला ईशा आहे. आता इथे फारुख आपण बसवला तर फारुखच्या second left, first left, second left, okay. म्हणजे इथे आपल्या सगळ्या कंडिशन फुलफिल होत आहेत. याचा अर्थ आपलं हे पझल एका पॉसिबिलिटी डायग्राम मध्ये बसलेलं आहे. आता इथे अनु, चारू हे सगळ्यांच्या कंडिशन आपण परत एकदा फुलफिल करून बघूया, जेणेकरून एखादी कंडिशन जरी या पझल मध्ये सॉल्व्ह होत नसेल तर आपलं पझल किंवा आपली सिटिंग चुकलेली आहे आपण असं म्हणू शकतो. आता Anu, Charu both sits immediate right of each other. त्याच्यानंतर ना Isha sits second to the left of Farooq. Isha आहे ती first left second left Farooq आहे and immediate neighbour of Anu, आणि अनुची इमिजिएट नेबर आहे. Damu sit second to the right of Bhuvan. Damu sit second right of Bhuvan who does not, who म्हणजे कोण? Bhuvan does not sit any corner, म्हणजे तो मिडलला आहे. आपण इथून वाचून पण आपले seatingarrangement चेक करू शकतो किंवा या ज्या कंडिशन्स लिहिलेल्या आहेत या कंडिशन कोडिंग मध्ये आपण याच्यामध्ये बसवून लिहू शकतो. ओके, आता या पझलचे क्वेश्चन्स आपल्याला बघूयात सिटिंग अरेंजमेंटचे कसे येतात. Dash sit immediate right of the one who sits opposite to Damu. दामूच्या opposite कोण आहे? दामूच्या अपोजिट चारू आहे. त्याच्या इमिजिएट राईटला, त्याच्या इमिजिएट राईटला sits immediate right of the one who sits opposite to Damu, म्हणजे जो दामूच्या अपोजिट आहे त्याचा इमिजिएट राईटला कोण आहे? दामूच्या अपोजिट चारू आहे. चारूच्या इमिजिएट राईटला, Charu facing towards the centre, त्याच्या इमिजिएट राईटला कोण आहे? अनु. ऑप्शन नंबर सेकंड हे आपलं आन्सर आहे. If Farooq and Bhuvan interchange their position with each other, then who among the following sits left of Charu? Farooq आणि भुवनने जर त्यांच्या जागा बदलल्या तर याच्यापैकी इमिजिएट लेफ्टला कोण आहे चारूच्या? ठीक आहे, आता फारुख कुठे आहे? ठीक आहे, फारुख आणि भुवनने जर जागा बदलल्या तर चारूच्या इमिजिएट लेफ्टला कोण येणार आहे? फारुख येणार आहे. ठीक आहे, option number first is our answer. What is the position of Charu with respect to Isha? Counted from right of Isha.
ईशाच्या राईटने ज्या वेळेला तुम्ही काउंट करणार आहात त्यावेळेला what is the position of Charu? ईशाच्या राईटने count करायला सांगितलं आहे. First, second, third, fourth. Okay, कितवी आहे ती? फोर्थ टू the right आहे. आता इथे जर ही कंडिशन दिली नसती, counted from right of Isha हे जर सांगितलं नसतं तर ती आज असं पण आन्सर येऊ शकणार होतं की ती सेकंड लेफ्टला आहे. पण इथे त्यांनी सांगितले की राईट पासून काउंट करा, first, second, third, fourth, fourth to the right. Option number first is our answer. If all the persons sit according to alphabetical order from Anu in the right of Anu, then who among the following person remain unchanged? Okay, आता या कंडिशन मध्ये काय सांगितले बघा, एक्सक्लुडिंग अनु म्हणजे अनुला सोडून जर आपण A B C D alphabetically जर बसवले तर असे कोण पर्सन आहेत की ज्यांच्या जागा चेंज होणार नाहीत. याचा अर्थ बघा, अनु इथे बसले, अनुच्या राईट पासून त्यांनी सांगितले की ए पासून बी म्हणजे कोण, इथे भुवन येईल, सी म्हणजे इथे चारू येईल, ए बी सी, त्याच्यानंतर डी इथे दामू आला पाहिजे होता, ठीक आहे, त्याच्यानंतर ई ईशा आणि एफ फारुख. म्हणजे त्यांनी काय विचारलं होतं की ए बी सी डी प्रमाणे जर आपण बसवलं तर असं कोण आहे की ज्याची जागा अनचेंज, ठीक आहे, तर असं कोणीही नाहीये ज्यांची जागा चेंज होत नाही आहे, ठीक आहे, none of this. Who among the following sits fourth to the right of Bhuvan? भुवनच्या fourth राईटला कोण आहे? भुवनच्या fourth right, Bhuvan outside the center, first, second, third, fourth, कोण आहे? Anu. Option number first is our answer. अशा प्रकारे आपल्याला क्वेश्चन्स बघायला मिळतील. आतापर्यंतच्या बघितलेल्या क्वेश्चन्स मध्ये हे एक आपल्याला म्हणजे राईट लेफ्ट कोण आहे त्याच्यामध्ये एक आपल्याला वेगळं एक्झाम्पल बघायला मिळालं किंवा क्वेश्चन बघायला मिळाला तो क्वेश्चन नंबर फोर होता. ठीक आहे, अशा प्रकारचे क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करायचे जेणेकरून ज्या काही पॉसिबिलिटीज क्वेश्चन्सच्या आपल्याला आहेत ते आपण प्रॅक्टिसच्याच वेळेला सॉल्व्ह करू शकतो आणि त्याचा अप्रोच आपल्याला समजू शकेल. म्हणजे एकदा जर प्रॅक्टिसच तुम्ही तेवढी जास्त केली तर इथेच तुम्हाला ह्या सगळ्या पॉसिबिलिटीज आणि हे क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा अप्रोच मिळू शकतो. ठीक आहे, कारण क्वेश्चन सॉल्व्ह सगळ्यांचेच होणार आहेत. ठीक आहे, आपल्याला कमी वेळेमध्ये आणि योग्य त्या अप्रोच मध्ये सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचं अप्रोच मस्ट आहे की तुम्ही कॉम्पिटेटिव्ह मध्ये कोणत्या अप्रोचने क्वेश्चन सोडवत आहात. Six person sits around a triangular table such that three of them sit at the corner and rest on the middle of the side. ठीक आहे, इथे आपल्याला ट्रायंगल काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना त्यांनी काय सांगितलंय, तीन मिडलला आहेत, तीन कॉर्नरला आहेत. पुढे while uh, some of them face inside and while some outside. आतापर्यंत सांगितलं होतं की कोण आतमध्ये बघतंय, म्हणजे मिडलला असणारे आतमध्ये बघतायत की कॉर्नरला असणारे आउटसाइड बघत आहे. ठीक आहे, इथे काय त्यांनी सांगितलं, सम ऑफ देम, म्हणजे त्यांनी सांगितलेलं नाहीये की कोण आतमध्ये बघत आहे आणि कोण बाहेर बघत आहे. तर पुढे आपण बघू, they also like different cities. याचा अर्थ पझल आपलं काय आहे, ड्युअल पझल आहे. ड्युअल पझल याचा अर्थ पर्सनचे तर seatingarrangement काढायचेच आहेत, पण पर्सन सोबत त्यांनी त्यांच्या डिफरंट सिटीज सांगितलेल्या आहेत जे ते लाईक करतात. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपल्याला ड्युअल पझल बसवावं लागणार, म्हणजे पर्सनचे अरेंजमेंट तर आहेत पण त्याच्यासोबत त्यांना आवडणाऱ्या सिटीज सुद्धा. आता पी इथून आपल्या कंडिशन चालू होत आहे. P sits second to the right of T. P sits second to the right of T, second to the right of T and does not sit at the corner of the table, and does not sit at the corner of the table. म्हणजे काय, पी कुठे असणार आहे, मिडलला असणार आहे. आता अँड याचा अर्थ तो कोणाला रिप्रेझेंट करतो, फर्स्ट पर्सन. ठीक आहे, तो टीच्या सेकंड राईटला आहे पी आणि तो does not sit at the corner of the table, आणि तो कॉर्नर ऑफ the टेबलला नाही आहे, याचा अर्थ तो मिडलला आहे. The one who likes Coorg faces the one who likes Ooty. आता इथे सिटीज नुसार दिलंय, कुर्गच्या समोर उटी बसलेलं आहे, म्हणजे ज्याला कोणाला कुर्ग आवडतंय तो उटी ज्याला आवडते त्याच्यासमोर बसलेला आहे. U sits immediate right of R, U sits immediate right of R. पुढे and none of them is an immediate neighbour of T, म्हणजे आर आणि यू हे टी चे नेबर नाही आहेत. म्हणजे इथे समजा आता आपण या कंडिशन्समध्ये एकदा परत गेलो तर पुढे बघूयात आपण. पी च्या नुसार आपण टी ची कंडिशन काढू शकतो. इथे आपण एक अजून पॉसिबिलिटी डायग्राम काढून घेऊ. आता पी समजा इथे आहे तर टी कुठे येऊ शकतो, एक तर टी इथे येईल, सेकंड टू the right आहे ना टीच्या, त्यामुळे टीच्या second right, first right, second right. Okay, समजा पी इथे असेल तर आउटसाइड दी दोन कंडिशन्स असू शकणार, एक तर टी फेसिंग इनसाइड असेल किंवा आउटसाइड असेल. त्यामुळे टी जर फेसिंग आउटसाइड असेल तर first right, second right. Okay, आता इथे त्यांनी काय सांगितलंय, टीच्या आजूबाजूला आर आणि यू नाही आहे, इथे आर यू येणार नाही, इथे आर यू येणार नाही, इथे आर आणि यू इथे सुद्धा येणार नाही. ठीक आहे, आता ह्या कंडिशन्स आपण साइड बाय साइड थोडंसं लक्षात ठेवू, पुढे बघूयात. U sits immediate right of R and none of them is an immediate neighbour of T. The one who likes Auli, ठीक आहे, आता सिटी दिली आहे त्यांनी, ज्यांना कोणाला ऑली आवडत आहे, sits at the corner of the table but is not immediate neighbour of T, म्हणजे ते टीचा नेबर नाहीये पण तो काय आहे, कॉर्नरला बसत आहे. आता टीचा नेबर नाहीये याचा अर्थ इथे ऑली येणार नाही, इथे ऑली येणार नाही, आणि तो कॉर्नरला बसत आहे म्हणजे ऑली इथे कंडिशन येऊ शकते. आता ऑली इथे जर नाही बसला, इथे नाही बसला तर ऑली कुठे येणार, इथे बसू शकेल. ठीक आहे, पुढे कंडिशन्स आपण बघत जाऊ. Only two person sit between the one who likes Gangtok and the one who likes Auli. Gangtok आणि ऑली मध्ये किती पर्सन आहेत, दोन. इथेच कंडिशन लिहून घेऊ आपण, गंगटोक आणि ऑली. आता गंगटोक आणि ऑली मध्ये दोन पर्सन आहेत, याचा अर्थ एक दोन त्याच्या फेसिंग समोर, एक दोन फेसिंग समोर. पुढे S like Manali and face outside the center. आता एस ची कंडिशन कुठे येऊ शकते बघा, इथे पण येऊ शकेल, इथे पण येऊ शकेल, इथे पण येऊ शकेल, इव्हन इथे येईल, इथे येईल, इथे. त्यामुळे आपण ही साईडला आपण कंडिशन लिहून घेऊ. एस ला मनाली आवडतं आणि फेस आउटसाइड, फेस आउटसाइड तोपर्यंत आपण अशा पद्धतीने लिहून घेऊ. Q sits second to the left of S. S च्या सेकंड लेफ्टला कोण आहे? क्यू आहे. Q is not immediate neighbour of P. आता इथे एस आणि क्यू ची कंडिशन सांगितली आहे. Q is not immediate neighbour of P. आता एस समजा आपण इथे बसवला तर एस च्या सेकंड लेफ्टला कोण आहे? एस च्या सेकंड लेफ्टला फर्स्ट लेफ्ट सेकंड लेफ्ट इथे क्यू येऊ शकतो, ठीक आहे. पण समजा एस आपण इथे बसवला तर first left second left Q इथे येईल, पण तो पी च्या बाजूला येणार आहे का? नाही. त्यामुळे एस आपण इथे बसवूयात आणि त्याला फेसिंग आउटसाइड, ठीक आहे. फेसिंग काय त्यांनी सांगितलंय? Outside, first left second left Q. आता एस अजून कुठे येईल? एस ला मनाली आवडत आहे, ठीक आहे. त्यामुळे एस समजा इथे बसला तर फर्स्ट लेफ्ट सेकंड लेफ्ट कुठे येणार आहे? इथे येईल, पण त्याला पी आणि क्यू एकामेकांच्या बाजूला नाही आहेत ही कंडिशन दिली आहे. त्यामुळे एस ला समजा आपण इथे बसवला तर त्याचे फेसिंग आउटसाइड आहे, त्यामुळे फर्स्ट सेकंड लेफ्ट इथे नाही येणार. त्यामुळे एस इथे बसू शकतो का? नाही, याला अवली आहे, त्यामुळे एस इथे बसू शकेल का? एकदा बसवून बघूयात. आउटसाइड the centre आणि त्याच्या फर्स्ट लेफ्ट सेकंड लेफ्टला कोण आहे? क्यू आहे, पण इथे पी आणि क्यू एकत्र येणार आहेत का? नाही. त्यामुळे ही कंडिशन आपली तशी बाद होते. त्यामुळे इथे आपण एकदा फोकस करूयात. याच्यामधून अजून कोणत्या पॉसिबिलिटीज आल्या तर त्याच्यामध्ये आपण या डायग्राम्स कन्वर्ट करत जाऊ. आता एस आणि क्यू ची कंडिशन आपली बसली. The one who likes Munnar and the one who likes Coorg are immediate neighbours. आता कुर्गची अजून एक कंडिशन होती, कुर्गच्या समोर कोण आहे? उटी. त्यामुळे कुर्ग आणि मुन्नार हे एकत्र आहेत त्यांनी सांगितले. म्हणजे ज्याला कोणाला मुन्नार आणि कुर्ग आवडत आहे ते एकमेकांच्या बाजूला आहेत. U faces same direction as T. आता यू आणि टी ची सेम डायरेक्शन दिलेली आहे, ते आपण बघूयात. आता कुर्ग आणि मुन्नार एकामेकांच्या बाजूला आहेत. आता एकामेकांच्या बाजूला अशा कोणत्या सिटीजच्या जागा राहिल्यात मला सांगा. एकतर क्यू आणि ही जागा शिल्लक आहे, याच्यामध्ये कोणती जागा शिल्लक आहे का? नाही. त्यामुळे आपण इथे समजा कुर्ग आणि मुन्नार या दोघांसाठी ह्या जागा फिक्स करायच्या म्हटल्या तर त्यांनी कुर्गची अजून एक कंडिशन दिली आहे. कुर्गच्या समोर कोण आहे? उटी आहे. याचा अर्थ ज्या वेळेला आपण कुर्गला त्याच्या जागा डिफाईन करणार आहोत तर त्याच्या बरोबरच्या सगळ्या कंडिशन धरून चालायच्या आहेत. समजा मी मुन्नारला इथे बसवलं किंवा कुर्गला इथे बसवलं तर कुर्गच्या समोर उटी आहे का? येऊ शकते का? नाही. ऑलरेडी इथे एस आपला फिक्स झालाय, त्यामुळे इथे आपण इथे आपण मुन्नारला बसवायचं आहे आणि इथे कुर्ग सिटी येऊन जाईल. आता कुर्गच्या समोर उटी, ओके, इथे कंडिशन बसते. ठीक आहे, याची अजून कोणती पॉसिबिलिटी डायग्राम येऊ शकते का? नाही. आता राहिलं काय याच्यामध्ये? पी क्यू आर राहिला आहे आणि यू राहिला आहे. आता आर आणि यू चं काय सांगितलंय? आरच्या इमिजिएट राईटला यू आहे. आरच्या इमिजिएट राईटला कोण आहे? यू आहे. आता आरच्या इमिजिएट राईटला यू आहे, अजून त्याच्यामध्ये काही कंडिशन राहिली आहे का? एकदा चेक करा बरं. आरच्या इमिजिएट राईटला यू आहे, आरच्या इमिजिएट राईटला यू आहे, आरच्या इमिजिएट राईट, आरच्या इमिजिएट राईट कोण आहे? इथे जर बसला तो तर इथे यू येऊ शकेल. ठीक आहे, आणि इथे आपले कंडिशन्स कोणती याच्यामध्ये राहू शकेल? समजा आर इथे बसला तर यू इथे येऊ शकतो, पण तशी कोणती कंडिशन इथे दिली आहे का एकदा बघा आर आणि यू ची याच्या व्यतिरिक्त, कारण इथे पॉसिबिलिटीज मग दोन येतील, आर इथे पण येऊ शकेल किंवा यू इथे पण येऊ शकेल. ठीक आहे, त्यामुळे आपण इथे एकदा थांबूयात आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्या कंडिशन्स एकदा रीड करूयात बसत आहेत का. ठीक आहे, P sit second to the left of the right. P जो आहे तो second to the right of the T, right of the T, first right second right. त्याच्यानंतर ना and does not sit of the corner of the table, कॉर्नरला नाहीये मिडलला बसलाय. The one who likes Coorg faces the one who likes Ooty. कुर्गला Ooty face करत आहे. Okay. U sits immediate right of R, U sits immediate right of R हे इथे आपण बसवून घेऊ. And none of them is an immediate neighbour of T. T ला कोण आहे का जवळपास? आर आणि यू नाही आहे. The one who likes Auli sits at the corner of the table. Okay, Auli एका कॉर्नरला बसला आहे, but is not immediate neighbour of T. टीचा नेबर पण नाहीये. Okay. R does not like Auli. Okay okay, he G condition आहे ना आपली, याच्यामुळे आपली आर आणि यू ची पोझिशन फिक्स होत आहे. आता आर ला ऑली आवडत नाहीये, आपण म्हणत होतो ना की इथून ह्या कंडिशन्स आपण फुलफिल करू शकतो का, तर इथे बघा इथे आर बसू शकतो, ही कन्फर्म होते पोझिशन, कारण ऑली आणि मुन्नार मध्येच आपल्याला आर आणि यू ला बसवायचं होतं, त्यामुळे आर आणि यू ची कंडिशन इथे फिक्स होते. पुढे वाचत जाऊ. Only two person sit between the one who likes Gangtok and Auli. Gangtok आणि ऑली मध्ये दोन पर्सन आहेत. ओके, एक दोन एक दोन. त्याच्यानंतर ना S like Manali and faces outside the center. S Manali faces outside the center. Q sits second to the left of S. Second left, first left, second left. Q is not immediate neighbor of P. Q हा इमिजिएट नेबर नाहीये P चा. Okay. The one who likes Munnar, ज्याला कोणाला मुन्नार आवडत आहे, and the one who likes Coorg हे इमिजिएट नेबर्स आहेत. Okay. U faces same direction as T. T outside आहे तर यू सुद्धा आउटसाइड फेसिंग आहे. ठीक आहे, आता पुढे बघूयात आपण याचे क्वेश्चन्स कसे आहेत. Who among the following sits to the second to the right of the one who sits immediate left of U? Immediate left, U चा जो इमिजिएट लेफ्ट आहे, हा राईट हा लेफ्ट, इमिजिएट लेफ्ट जो आहे त्याच्या सेकंड टू the right, त्याच्या सेकंड राईटला कोण आहे? इमिजिएट लेफ्ट त्याच्या सेकंड राईट. आता इथे त्यांनी पी आणि क्यू ची पोझिशन किंवा त्याचे डायरेक्शन्स काय दिले आहेत एकदा चेक करूयात.
हा, आता कुर्ग आणि उटीची जी कंडिशन आहे ना, याच्यामधून आपल्याला समजेल की ते दोघ जण जे आहेत ते फेसिंग एकामेकाला करत आहेत. ठीक आहे, एकामेकांसोबत फेसिंग आहे. म्हणजे त्यांनी दिले ना कुर्ग आणि याची condition, the one who likes Coorg faces the one who likes Ooty, faces the one म्हणजे ते एकामेकांना फेस करत आहे. ठीक आहे, त्यामुळे इथे आपल्याला पी आणि क्यू ची डायरेक्शन सापडली आहे. आता पुढे बघू, the one who among the following sits to the immediate uh, sits second to the right of the one who sits immediate left of U. U च्या इमिजिएट लेफ्टला जो आहे पी, त्याच्या sit second to the right, त्याच्या सेकंड राईटला कोण आहे? First right, second right. Okay, first right, second right. Option number fourth is our answer. The one who sits third to the right of T, जो कोणी third to the right of T आहे, likes which among the following city. म्हणजे जो टीच्या थर्ड राईटला आहे, कोण आहे थर्ड राईटला टीच्या? फर्स्ट, सेकंड, थर्ड कोण आहे? यू. त्याला सिटी कोणती आवडते? ऑली आहे का ऑप्शन मध्ये? Option number second is our right answer. Which of the following statement is true about S? S च्या रिलेटेड कोणतं स्टेटमेंट ट्रू आहे? स्टेटमेंट बघूया. S faces the same direction as R. R आणि एस ची सेम डायरेक्शन आहे का? नाही. R sit second to the right of S. S च्या सेकंड राईटला आर आहे का? नाही. त्याच्यानंतर the one who likes Gangtok is an immediate neighbour of S. S च्या इमिजिएट नेबर आहे का गंगटोक? ओके, ठीक आहे, त्यामुळे option number third is our answer. P is not immediate neighbour of S. P हा इमिजिएट नेबर नाही आहे पण आहे तो. ठीक आहे, त्यामुळे ही ऑप्शन नंबर थर्ड हे आपलं आन्सर आहे. Q likes which among the following city. Q ला कोणती सिटी आवडते? क्यू ला कुर्ग. क्यू ला कोणती सिटी आवडते? Coorg. Option number second is our answer. Who among the following sits second to the right of the one who likes Munnar? ठीक आहे, ज्याला कोणाला मुन्नार आवडत आहे त्याच्या सेकंड राईटला कोण आहे? मुन्नार कुठे आहे? ओके, मुन्नार आर ला आवडत आहे, त्याच्या second right, first right, second right. पण पी ची सिटी दिली आहे का? एकदा चेक करूयात. उटी. ओके, उटी आहे का? हा, the one who likes Ooty काय आहे? The one who likes Ooty म्हणजे पी ऑप्शन न देता, पर्सन्स ऑप्शन न देता सिटीज ऑप्शन दिलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला ट्रायंग्युलर सिटिंग अरेंजमेंटचे पार्ट्स बघायला मिळणार आहेत. याच्यावरचे मिसलेनियस क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह करा. ठीक आहे, जिथे कुठे तुम्हाला ऑनलाईन टेस्ट अटेम्प्ट करता येतील त्याही सॉल्व्ह करा. ठीक आहे, all the best for your exams. Video आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले जे बाकीचे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत त्यालाही फॉलो करा. Thank you.